Hello friends, welcome back to Learn English या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मला माहीत आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करत आहे, खूप म्हणजे व्हिडिओ बघत आहे, घरी प्रॅक्टिस करत आहे आणि आपल्याला थोडी थोडी इंग्रजी यायला लागली. तर आज मी तुमच्यासाठी आलो आहे घेऊन प्रॅक्टिस. बघा, प्रॅक्टिस करणं खूप जरुरी आहे. आता प्रॅक्टिस कशी करायची बघा, एक तर खूप सोपी आयडिया आहे. जसं सुरू म्हणजे स स्वतःला काय करायचं आहे, आरशासमोर उभं ठेवायचं. घरी आरसा असेलच मोठा अलमारीचा, कपाट तर सर्वांच्या घरी असेल आणि कपाटाला तर आरसा आहे, त्याच्यासमोर उभं राहायचं आणि स्वतः काय करायची प्रॅक्टिस करायची. काही पण बोला, चुकलं तरी चालेल, आपल्याला चुकत चुकत शिकायचं आहे. डायरेक्ट काही आपल्याला जन्म झाल्याबरोबर डायरेक्ट इंग्रजी किंवा तुम्ही मराठी डायरेक्ट बोलायला लागले का नाही, तर तशीच इंग्रजी आहे. तर आता बघा, प्रॅक्टिस अशी करायची म्हणजे कोणी असू दे, मित्र, बहीण, भाऊ, घरी, शाळेमध्ये, मार्केटमध्ये, कुठं पण असे मी आज शब्द सांगणार आहे जे तुम्ही कुठं पण प्रॅक्टिस करू शकता. जसं बघा, तुम्हाला माहीतच आहे Excuse me, माहीत आहे ना? आता मला सांगा बरं, असं कोण आहे ज्याला हा शब्द माहीत नाही? Excuse me सर्वांना माहीत आहे. तर मग आता Excuse me सर्वांना माहीत आहे, पण उपयोगात कोण आणते सांगा बरं? नव्वद पर्सेंट लोक तर याचा उपयोगच करत नाही. माहीत सर्वांना आहे पण उपयोग करत नाही. आता तुम्ही काय करा, आता आजपासून या क्षणापासून ह्या शब्दाचा उपयोग करत चला. जसं बघा, तुम्हाला वर्गामध्ये जायला उशीर झालेला आहे, तर तुम्ही काय करता, म्हणजे दरवाजापाशी जाता आणि डायरेक्ट म्हणता may I come in sir, असं नाही म्हणायचं. काय करायचं आता आजपासून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही शाळेमध्ये उशीर वगैरे झाला तर काय करा, excuse me sir, may I come in. अशाने काय होणार, सरचं अटेन्शन येणार तुमच्याकडे. तर हे Excuse me जो शब्द आहे, म्हणजे एक शब्द आहे, तो कशासाठी उपयोग उपयोगात आणले जाते की तुमचं अटेन्शन म्हणजे खिचायचं आहे दुसऱ्या, त्याच्यासाठी. जसं तुम्ही बघा मित्रांमध्ये बसलेले आहे आणि तुम्हाला फोन आलेला आहे, तर Excuse me म्हणायचं त्यांना आणि बाजूला जाऊन आपण बोलायचं. अशानं काय होणार, सर्वांचं अटेन्शन आपल्याकडे येणार. तुम्ही मित्राला पेन मागत आहे तर पहिल्यांदा म्हणायचं Excuse me, English नसेल येत तर मग म्हणायचं काय मला पेन देऊ शकते, बरोबर. म्हणजे हा काय करायचं आहे, तुमच्या जिभेला सवय लावायची आहे. जोपर्यंत तुम्ही जिभेला सवय लावणार नाही तोपर्यंत तुम्हाला येणार नाही. तर लक्षात ठेवा, सिच्युएशन आता याच्यामध्ये काही सिच्युएशन निर्माण होणार नाही आहे, तर तुम्हाला तो शब्द वापरायचा आहे, म्हणजे क्रिएट होणार ऑटोमॅटिक, तुम्हाला क्रिएट करायची आहे सिच्युएशन, समजलं. पाणी मागायचं आहे, मला एक ग्लास पिण्याचं पाणी दे, तर काय म्हणणार तुम्ही, Excuse me, मला एक गिलास पाणी दे. English नाही येतच समजा, English नसल येत तर असं म्हणू शकता तुम्ही, पण excuse me तर शब्द वापरू शकता ना, हा तर शब्द सर्वांना माहीतच आहे, बरोबर. तर ह्याचा उपयोग करत चला. दुसरा शब्द आहे Sorry. काय आहे? Sorry. आता बघा, हा पण शब्द नव्वद टक्के लोक म्हणजे माहीत तर सर्वांनाच आहे, पण नव्वद टक्के लोक याचा उपयोग करत नाही. का नाही करत? बघा, आपल्याकडून काही गलती झाली तर आपण काय म्हणतो? Sorry, बरोबर. मग आता Sorry सर्वांना म्हणत चला, आई बाबा, मित्र, बहीण, भाऊ, घरी, शाळेमध्ये, क्लासमध्ये, मार्केटमध्ये जेव्हा आपल्या हातातून काहीतरी चूक होणार तेव्हा Sorry म्हणत चालायचं. याच्यानं काय होणार की समोरच्याचा थोडासा राग कमी होतो, समजलं. जर तुम्ही Sorry म्हटले नाही तर एक तर जे नुकसान व्हायचं आहे ते होणार, पण तुमच्या जिभेला काय होणार, सवय नाही लागणार. तर हा शब्दसुद्धा तुम्ही वापरत चला. आणि तिसरा शब्द आहे thank you. आता मला सांगा, हा सुद्धा शब्द माहीत आहे सर्वांना, हा शब्द माहीत आहे. मग उपयोग करता का याचा? खरं सांगा बरं, उपयोग करता का? तर नव्वद टक्के लोक याचा उपयोगच करत नाही. तर आता बघा सिच्युएशन कशी होणार, कोणी तुमची मदत केली, thank you, तुम्ही thank you म्हणू शकता, thank you so much म्हणू शकता, समजलं. तर काही पण म्हणा, पण thank you म्हणत चला. त्याच्यानंतर बघा, वर्गामध्ये तुम्ही पेन मागली समजा आणि मित्रांनो तुम्हाला पेन दिली तर thank you म्हणायचं, thank you so much असं पण म्हणू शकता. आणि कोणी तुम्हाला Sorry म्हटलं तर मग काय म्हणणार? It's OK. काय म्हणायचं? It's OK किंवा मेन्शन not, दोनपैकी कोणतंही वापरू शकता. तुम्हाला कोणतं सोपी वाटते? It's OK सोपी वाटते किंवा नुसतं ओके म्हटलं तरीही चालते. मग आता जेव्हा तुम्हाला कोणी Sorry म्हणते ना तेव्हा तुम्ही ओके किंवा it's OK म्हणणार. पण जर कोणी तुम्हाला thank you म्हटलं आहे का नाही, thank you, तर जवळचा व्यक्ती असेल समजा, खूप जवळचा, जसं आपल्या आईबाबांना सांगितलं काम आणि आपण केलं तर ते आपल्याला thank you म्हणणार, किंवा आपल्या टीचरनं आपल्याला एखादी काम सांगितलं तर ते आपल्याला काय म्हणणार, thank you म्हणणार. मग अशा वेळी welcome नाही म्हणायचं, तर काय म्हणायचं, It's my pleasure, म्हणजे हे माझं कामच होतं. कोणाला म्हणायचं लक्षात ठेवा, जे आपल्यापेक्षा मोठे आहे, समजलं, आई बाबा, भाऊ बहीण किंवा टीचर वगैरे, त्यांनी जर तुम्हाला म्हटलं thank you so much तर अशा वेळी काय म्हणायचं आपण, It's my pleasure. पण जर तुमचे मित्र वगैरे आहे किंवा लहान आहे तुमच्यापेक्षा आणि त्यांनी त्यांनी तुम्हाला thank you म्हटलं तर काय म्हणायचं, welcome म्हणायचं. तर हे अशी थोडीशी काय करत चला, प्रॅक्टिस करत चला, म्हणजे आपल्या जिभेला काय होणार, सवय लागणार. तर हे शब्द तुम्ही आजपासून वापरणं चालू करा. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे तो कसा वाटला तुम्हाला, चांगला वाटला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दुसऱ्याला पण शेअर करा, म्हणजे त्यांनी पण तुमच्यासोबत काम करणार, मग प्रॅक्टिस करणार. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही बढिया प्रॅक्टिस करा.